नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
उपक्रमशील शिक्षक संजय मगदूम यांचा जिल्हास्तरीय व्हिडिओ निर्मिती स्पर्धेत प्रथम क्रमांक. आदर्श विद्यालय, आंबवडे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. विद्यालयाचे उपक्रमशील सहाय्यक शिक्षक संजय शामराव मगदूम यांचा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शिक्षण संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, कोल्हापूर आयोजित शिक्षकांसाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा 2023 मध्ये झालेल्या स्पर्धेत भाषा विषयांतर्गत जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक मिळाला आहे. त्यांचा बक्षीस वितरण समारंभ नुकताच पार पडला. यामध्ये प्रशस्तीपत्र, ट्रॉफी व रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. पन्हाळा तालुक्यातील माध्यमिक विभागातील संजय मगदूम हे नेहमीच वेगवेगळ्या विषयावरती उपक्रम राबवत असतात. आजवर त्यांना अनेक उपक्रमांच्या माध्यमातून विविध पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांच्या उपक्रमांचाच एक भाग म्हणून शाळेला सृष्टीमित्र हा राज्यस्तरीय द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार लाभला आहे. विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीमध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजाराम शिपुगडे, उपाध्यक्ष शंकरराव जगदाळे, सचिव सर्जेराव खुडे, खजानीस भारत माळी, सर्व संचालक मंडळ, शाळेचे मुख्याध्यापक संभाजी जाधव यांचे मार्गदर्शन लाभले. तर सहकारी शिक्षक संजय मोरे, सुशीला यादव, कैलासवासी एकनाथ पवार, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचे नेहमीच सहकार्य लाभले. कोल्हापूर येथील हॉटेल रेडियंट या ठिकाणी व्हिडिओ निर्मिती स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था कोल्हापूरचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई साहेब, करवीरचे गटशिक्षण अधिकारी अमरीश पाटील साहेब, वरिष्ठ अधिव्याख्याता तथा IT विभाग प्रमुख महादेव वारंडे साहेब व इतर मान्यवर, तसेच जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील विजेते सर्व शिक्षक यावेळी उपस्थित होते. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.